अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारून अभिनेत्री प्राजक्ता माळीने प्रेक्षकांची मनं जिंकली. फुलवंती या सिनेमातील तिच्या अभिनयाचे सगळीकडून कौतुक करण्यात आलं आहे. तर आता आपण आपल्या लग्नासाठी मुलगा शोधण्याची परमिशन आईला दिल्याचा खुलासा तिने सुमन म्युझिक मराठी या यूट्यूब चॅनलशी संवाद साधताना केला आहे. ती म्हणाली, माझ्यासाठी अखेर मुलगा शोधण्याची परवानगी आईला दिली ही ब्रेकिंग न्यूज आहे. काही दिवसांपूर्वी मी उडत उडत असंच काहीतरी बोलले होते, तर आईला खरंच दोन पत्र आली आणि ती पत्र मला इतकी आवडलेत, मला असं वाटतं त्यांना फोन करावा. त्यातील एका पत्रामध्ये त्याने खूप प्रांजळपणे म्हटलं आहे की मी शेतकरी आहे. मला माहिती आहे की हे वेगळ्या पद्धतीने मी बोलतोय, तुमचं क्षेत्र वेगळं आहे, पण मला प्रांजळपणे सांगायचंय की मी शेतकरी आहे आणि शेतीच करणार. तुम्हाला आवडत असेल तर मला तुमच्याशी लग्न करायचंय. मला हे पत्र इतकं आवडलं की किती हे गोड आहे. त्यामुळे आता मुलं बघण्यासाठी मी मना नाही केलंय. आधी मी म्हणायचे तुम्ही डोकेदुखी करू नका, डोक्याला ताप देऊ नका, पण आता मी प्रवाहाप्रमाणे चालते. तुला वाटतंय असं करायचं, आणत शोधून बघते मी, तेव्हाच तयार होईल, पण जेव्हा तयार होईल तेव्हाच तयार होईल. होईल तर उत्तम, नाही झालं तरी उत्तम, असं प्राजक्ता म्हणाली. तर मग प्राजक्ता माळी आता चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटात झळकणार आहे. प्राजक्ता सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. काही दिवसांपूर्वीच तिने प्रयागराज येथील कुंभमेळ्याला भेट दिली होती. तिथे तिने पवित्र स्नान देखील केलं आहे. प्राजक्ता माळीला या नव्या सिनेमात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.